नमस्कार, आज आपल्याला कैरीची ओली भेळ बघायची आहे. तर त्यासाठी आपण चुरमुरे घेतलेले आहेत आणि फरसाण घेतलेलं आहे मिक्स करून, साहित्य घेतलेलं आहे. कैरी बारीक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा पण बारीक चिरून घेतलेला आहे.
हां.
चिंचेचे पाणी तयार करून घेतलं आहे.
चालेल चालेल.
हे बघा, अशा प्रकारे आपण फरसाण आणि चुरमुरे मिक्स करून घेतलेले आहे. पातेल्यामध्ये टाकायचे, जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे आपण मिक्स करायचे. टोमॅटो घालायचे, कोथिंबीर टाकायची, कैरीमुळे खूप छान टेस्ट लागते, कैरीचा सीझन आहे त्यामुळे. कांदा, कैरी टाकून भेळ नक्की करून बघा. मटकी पण टाकायची, मटकीची भेळ ही एक मटकीच्या रश्श्यामुळे अगदी वेगळी चव लागते. तिखट घालायचे. चिंचेचं पाणी आपण तयार करून घेतले, घरीच तयार केलेलं आहे ते पण. मटकी टाकली
मटकी टाक ना.
आणि चिंचेचं गोड पाणी टाकून घेतले. खूप छान आणि दुपारच्या वेळी असं मध्यंतरी खायला भेळ खूप छान लागते. चटपटीत अशी भेळ आपली 5 मिनिटात तयार होते. छान असं हलवून घ्यायचे, मिक्स करून सर्व करायचे.
हं. बस.
वरून कोथिंबीर टाकायची, टोमॅटो, कैरी, कांदा टाकायचा आहे. आणि खायला घ्यायची. तयार आहे आपली ओली भेळ.